भारतीय इतिहासाचा अभ्यास करताना ज्यावेळी आपण 1905 ते 1910चा इतिहास वाचतो त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे भारतामध्ये जे ब्रिटिश होते त्यांच्यासोबत मुस्लिम होते, तर ब्रिटिश आणि मुस्लिम यांच्या विरोधात जे गेले होते ते म्हणजे हिंदू गेले होते. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जो मुस्लिमांचा उल्लेख केलेला आहे त्या ठिकाणी पाकिस्तान विचाराचे जे मुस्लिम आहेत त्यांचा उल्लेख होत आहे आणि जिथे हिंदू हा शब्द वापरलेला आहे त्या ठिकाणी भारतातील मुसलमानही येतात हे लक्षात ठेवा. मग आता 1905 ते 1910 मध्ये अशी परिस्थिती का आली होती याचाच अभ्यास आपण या लेक्चरमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी अजय वाघ सर, विजयपथ अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 1905 भारतीय इतिहासातील महत्त्वाचं साल आहे. तर हे महत्त्वाचं काय आहे तर समजून घ्या. 1905 मध्येच भारतामध्ये एक बंगाल प्रांत होतं, त्या बंगाल प्रांताची फाळणी करण्यात आली होती. आता बंगाल प्रांताची फाळणी आणि या स्टेटमेंटचा संबंध काय येत आहे तर बघा, बंगाल जो प्रांत होता त्याचे दोन प्रांतामध्ये निर्मिती झाली, दोन भाग करण्यात आले. एक म्हणजे पूर्व बंगाल आणि दुसरा म्हणजे उरलेला बंगाल, ज्याला आपण बंगाल प्रांत म्हणूयात. जो पूर्व बंगाल होता त्यामध्ये जी लोकसंख्या होती या लोकसंख्येमध्ये मुस्लिम मेजॉरिटीमध्ये होते, तर उरलेला जो बंगाल प्रांत आहे यामध्ये हिंदू मेजॉरिटीमध्ये होते. तर याचा आणि या स्टेटमेंटचा संबंध काय आहे तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत मुसलमानांसाठी भारतामध्ये वेगळा असा कोणता प्रांत नव्हता आणि या प्रांताची निर्मिती ब्रिटिशांनी केली होती. एवढं नक्की आहे की भारतातले जे मुसलमान होते, पण इथे मुसलमान म्हणजे कोणता मुसलमान मी सांगतोय, ज्यांना पाकिस्तानची निर्मिती हवी आहे असा मुसलमान नक्कीच खुश होणार आणि तो ब्रिटिशांच्या बाजूने जाणार. मग विद्यार्थी मित्रांनो, घडलं पण तेच. 1905ला जी बंगालची फाळणी झाली त्यामुळे ब्रिटिश मुसलमान एकत्र आले आणि त्यांच्या विरोधात गेले ते म्हणजे हिंदू. पुन्हा समजून घ्या, इथे जो हिंदूंचा उल्लेख करत आहे त्यामध्ये भारतीय मुसलमान पण येतात हे लक्षात ठेवा, आणि जो मुस्लिम उल्लेख करत आहे त्यामध्ये पाकिस्तान विचारसरणीचे मुसलमान त्यांचा उल्लेख करतोय हे पण लक्षात असू द्या. आता हे झालं 1905चं.
त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजेच 1906 मध्ये अजून एक घटना घडते, ते म्हणजे 1906 मध्ये मुस्लिम लीगची स्थापना होते. ही मुस्लिम लीगची स्थापना ब्रिटिशांच्या दयाकृपेनेच होते. मग आतापर्यंत भारतामध्ये मुस्लिमांच्या मागण्या मांडण्यासाठी भारतामध्ये कोणताच असा मुस्लिमांचा पक्ष नव्हता आणि ब्रिटिशांच्या दयाकृपेने 1906 मध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. याचा अर्थ एकच होतो की मुसलमान जे आहेत ते ब्रिटिशांच्या नक्कीच जवळ जातील. आणि अशा पद्धतीने 1905 मध्ये घडलेली बंगालची फाळणी, 1906 मध्ये झालेली मुस्लिम लीगची स्थापना हे दर्शवतंय की ब्रिटिश आणि मुस्लिम एकत्र येतील आणि हिंदू वेगळे होतील. आता 1909 मध्ये अजून एक घटना घडते, ती म्हणजे मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ मिळतो. कारण 1909 मध्ये ब्रिटिशांनी भारतासाठी एक काउन्सिल ऍक्ट आणला होता, ज्याला म्हटलं जातं भारतातील मोर्ले मिंटो कायदा. मोर्ले हा त्यावेळेचा भारतमंत्री होता आणि मिंटो जो आहे तो त्यावेळेचा भारताचा व्हॉइसरॉय होता. आणि या दोघांच्या नावावरूनच 1909चा जो काउन्सिल ऍक्ट होता त्याला मोर्ले मिंटो कायदा म्हटलं गेलं. तर आता या कायद्यामध्ये असं काय होतं की मुस्लिम ब्रिटिशांच्या जवळ जाणार? तर समजून घ्या, या कायद्यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. स्वतंत्र मतदारसंघ. आता मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाले, यामध्ये मुस्लिमांचा फायदा काय आहे तर समजून घ्या. स्वतंत्र मतदारसंघामध्ये उभा राहणारा जो कॅन्डिडेट असतो तो मुसलमान असणार. ठीक आहे, उभा राहणारा कॅन्डिडेट मुसलमान असला फरक काय पडतोय? पण विद्यार्थी मित्रांनो, स्वतंत्र मतदारसंघामध्ये उभा राहणारा कॅन्डिडेट हा मुसलमानच असणार. त्याचप्रमाणे जी जनता वोटिंग करायला जाणार ती पण मुसलमानच असणार. यालाच म्हणतात स्वतंत्र मतदारसंघ. आणि या 1909च्या कायद्याने मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. याचा अर्थ 1909च्या मोर्ले मिंटो कायद्यामुळे पण ब्रिटिश आणि मुस्लिम जवळ येणार, तर हिंदू जे आहेत ते वेगळे राहणार, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने 1905 ते 1910 मध्ये मुस्लिम हे ब्रिटिशांच्या जवळ गेले, त्यासाठी तीन गोष्टी कारणीभूत ठरल्या. एक म्हणजे 1905ची बंगालची फाळणी, 1906ला मुस्लिम लीगची निर्मिती आणि 1909च्या मोर्ले मिंटो कायद्यामध्ये मुस्लिमांना मिळालेले स्वतंत्र मतदारसंघ. आता पुढे 1911च्या पुढचा जर इतिहास पाहिला ते साधारणतः 1911 ते 1922 पर्यंतचा इतिहास. त्यामध्ये तुम्हा सर्वांना असं जाणवेल की मुस्लिम आणि हिंदू हे एकत्र आलेले आहेत आणि ब्रिटिश जे आहेत हे त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. तर त्यासाठी कोणती परिस्थिती कारणीभूत ठरली हे आपण पार्ट 2 मध्ये पाहणार आहोत. अशाच पद्धतीचे शॉर्ट ड्युरेशनमध्ये आपण इतिहासासंबंधित व्हिडिओ पाहणार आहोत. लेक्चर आवडल्यास नक्की लाईक करा.